घुमटात राहतो. आणि हा या शब्दाचा अर्थ असा आहे, जो विटेवरती उभा आहे तो आणि हा शब्द वेगळा नाही. तो हा कसा आहे? विठ्ठल बरवा. तो हा विठ्ठल बरवा आणि तो हा माधव बरवा. आपल्याला वाटतं की त्या भगवान परमात्म्याचं आपल्याला रूप पाहता यावं, त्याचं नामस्मरण अखंड आपल्या मनामध्ये तोंडामध्ये असावं, परंतु त्याच्यासाठी काय लागतं तर बहुत सुकृताची जोडीन म्हणून विठ्ठल यावडी. जन्मोजन्मीचं पुण्याचं गाठोडं लागतं, त्यावेळेस मग बहुत सुकृताची जोडीन म्हणून विठ्ठल यावडी. हा झाला अभंगाचा सरळ सरळ अर्थ. आता तुम्ही झोपले तरी काय टेन्शन नाही. विठ्ठल विठ्ठल. बऱ्याच जणांना वाटलं असेल की हे रूप पर का अभंग घेतला. बरेच जण म्हणतील काय रूप पाहता लोचनीवर कुठं कीर्तन असतं का? ऐकलंय का कधी? बोलत चला, सोन्याचं नाणं जाताना ऐकलंय का? नाही ऐकलेलं. परंतु आमचे गुरुवर्य सांगायचे की सप्ताहातील 3 कीर्तनकार बांधलेले असतात. आता तुम्ही माणसाने पोरे काय खोटं बोलती तू, तर काय तुला काय आम्ही दाव्याने बांधलंय का? तुम्ही जरी मला बांधलेलं नसलं तरी वारकरी संप्रदायाचा नियम आहे. पहिल्या दिवशी आमचे गुरुवर्य सांगायचे नामपर किंवा रूपपर अभंग पहिल्या दिवशी, सातव्या दिवशी मागणीपर आणि काल्या दिवशी गोकुळी अभंग, असा हा वारकरी संप्रदायाचा नियम आहे. आणि त्यातील पहिल्याच दिवसाची सेवा, रूपर प्रकरणातील सेवा आज माझ्यासारख्या या बाल पामराकडे आली आहे. आणि आणखीन एक आमचे गुरुवर्य सांगायचे की कीर्तन सुरू केलं की जो कीर्तनकार नारदाच्या गादीवर उभा राहतो त्यांनी कीर्तन जय विठ्ठल होईपर्यंत नारदाच्या गादीच्या खाली जायचं नाही. मी नाही बरं, आमचे गुरुवर्य सांगायचे. बऱ्याच ठिकाणी पाहतो बरेच कीर्तनकार स्टेजवर हिंडतात, परंतु असं नाही. आमचे गुरुवर्य सांगायचे की या नारदाच्या गादीच्या खाली एक एवढं सुद्धा जायचं नाही. बरं सो आता आपण अभंगाकडे वळू. विठ्ठल विठ्ठल. बघा, ज्ञानोबा याच्यातून रूपाचं वर्णन करतायत. रूपक करायचे ठरले तर निर्गुण परमात्मा म्हणजे दूध, आणि त्याचं मंथन केल्याच्या नंतर ना त्याचं लोण्यामध्ये रूपांतर होतं. बघा, तो भगवान परमात्मा हे जग नटलेलं आहे. माऊलींनी 9व्या अध्यायामध्ये 64 ओवीमध्ये सांगितलंय, माझी विस्तारलेपणाचे निनावे हे जगासी नोहे आगवे, जैसे दूध मुरले स्वभावे तरी त्याची दही.
बघा, ज्याप्रमाणे दह्याचं रूपांतर कशात होतं? तुपामध्ये होतं. तर तो तूप जो आहे ना, तो माझा पंढरीचा पांडुरंग परमात्मा आहे. आणि तो कसा आहे दादा? सार आहे. बघा, मला सांगा, आधी काय असतं महिला मंडळ? दूध असतं, बरोबर? दुधानंतर काय असतं? दही. दह्यानंतर ताक, ताकानंतर लोणी, आणि लोणी कढवल्याच्या नंतर कशात रूपांतर होतं? तुपामध्ये. तो तूप जे आहे ना, तो माझा पंढरीचा पांडुरंग परमात्मा आहे आणि तो सार आहे. आता सार काय आणि आसार काय, लक्ष देऊन ऐका. आपण शेतकरी माणसं, पुरुष मंडळ, मला सांगा, भुईमुगाच्या शेंगा खाली येतात का वर येतात? खाली येतात. मला वाटलं वर येतात काय. खाली येतात. आपण जर त्याचे दोन भाग केले तर आपण शेंगदाणा खातो का टरफल खातो? शेंगदाणा. शेंगदाणा सार आहे आणि टरफले कसं आहे? आसार आहे. आंबा, आंब्याची कोळी खातो का? नाही खात. कातड खातो का? नाही खात. काय खातो? तर आतला रस खातो, तो सार आहे. आणखीन काय सार आहे? तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळसी माळ
गोपी चंदन टिळा,
तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा. आणखीन काय सार आहे? गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घातलेली सार आहे. भाळावरती चंदनाचा टिळा लावलेला सार आहे आणि मनामध्ये संतांविषयी कळवळ असलेलं सार आहे. आता कळलं का सार काय ना सार काय? विठ्ठल विठ्ठल. बघा, जे तूप आहे ना ते सार आहे, तो माझा पंढरीचा पांडुरंग परमात्मा आहे. अरे माझ्या भगवंताचं रूप किती सुंदर आहे. साजिर गोजिर मनमोहन करणार माझ्या त्या विटेवरच्या पांडुरंगाचं रूप आहे. आपण सतत पंढरपूरला जातो. अरे जर त्या विटेवरच्या मालकाचं रूप पाहिलं ना, आपल्याला वाटतं की सतत त्याचं रूप पाहत राहावं. एवढं सुंदर रूप माझ्या विटेवरच्या मालकाचे. आणि हे रूप भक्तांना सुद्धा आवडतं.
आता दृष्टी पुढे ऐसा त्रिपुरारे, आता दृष्टी पुढे
आता दृष्टी पुढे ऐसा
तुझ पाहे पांडुरंगा, गोपी तुझ पाहे पांडुरंगा, तुझ पाहे पांडुरंगा, आता दृष्टी पुढे ऐसा त्रिपुरारे, आता दृष्टी पुढे ऐसा त्रिपुरारे.
आता दृष्टी पुढे ऐसा चितुराई वा आवडे हे रूप गोजिरे सगुण आणि पाहता लोचन सुखावले. ज्ञानोबाराय म्हणतात त्या विटेवरच्या मालकाचं रूप पाहिल्याशिवाय माझ्या डोळ्याची भूक जात नाही. पाहता श्रीमुख सुखावले सुख आणि डोळी याची भूक नवजे माझ्या. बघा, ज्ञानोबाराय म्हणतात की विटेवरच्या मालकाचं रूप पाहिल्याशिवाय माझ्या डोळ्याची भूक जात नाही. परंतु बघा, शतकोटीमध्ये असं सांगितलंय की विटेवरचा मालक म्हणते की माझ्या संतांचं रूप पाहिल्याशिवाय माझ्या डोळ्याची भूक जात नाही. दादा, हा संतांचा महिमा आहे, नोहे हा सामान्य महिमा संतांचा आणि नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी. एवढी रूपामध्ये ताकद आहे दादा. बघा, पाच पतींची एक सौभाग्यवती, तिचं नाव आहे द्रौपदी, की तिच्या पाचही पतींचे केस सुद्धा भगवान परमात्म्याचं भजन करायचे. बघा, ज्यावेळेस भगवान परमात्म्याच्या करंगळीला कापलं, त्यावेळेस भगवंताच्या सर्व पत्न्या चिंध्या हुडकण्याकरता गेल्या, परंतु सौभाग्यवती द्रौपदीने आपली साडी पदराकडून फाडली आणि भगवान परमात्म्याच्या करंगळीला बांधलं. उद्धवजी म्हणतात, ए द्रौपदी, तुला माहित नाही का ग? त्यावेळेस द्रौपदी म्हणते, उद्धवजी काय हो? त्यावेळेस उद्धवजी म्हणतात, द्रौपदी, सौभाग्यवती स्त्रीने कधीच पदराकडून साडी फाडू नये. त्यावेळेस द्रौपदी म्हणते, देव उद्धवजी, ज्यावेळेस मी भगवान परमात्म्याच्या समोर उभं असते ना, त्यावेळेस मला कशाचंच भान राहत नाही. रूपामध्ये ताकद आहे दादा, परंतु रूप जर पाहायचं असेल तर काय करावं लागेल हो? भक्ती करावी लागेल, नामस्मरण करावं लागेल. त्यावेळेस आपल्याला विटेवरच्या पांडुरंगाचं रूप नक्की दिसेल. परंतु काय करावं लागेल आधी? भक्ती. नाहीतर आपली भक्ती महाराज लय डेंजर. विठ्ठल विठ्ठल. नाहीतर आपली भक्ती महाराज लय डेंजर. महाराज तिकडं भूमकडे एक नवरात्री निमित्त कीर्तन होतं, 7 दिवसाचा सप्ताह होता आणि तिथं दुसऱ्या दिवसाची सेवा माझ्याकडे होती. मी कीर्तनाला गेले, कीर्तन झालं आणि कीर्तन झाल्यावर एक आजी माझ्याकडे आल्या, मला ताई लय गोड कीर्तन केलं. मी म्हणलं, हो का आजी, मी नवीन कीर्तनकार आहे पण कीर्तन गोडच करते. त्यामुळे ताई कीर्तन गोड केलं, पण मी म्हणलं आजी आता कीर्तन गोड झालं आणि पण कशाला आडवं आलं? त्या म्हणाल्या ताई कीर्तन गोड झालं परंतु जोगवाच मागितला नाही. म्हणलं आजी माय कीर्तनाचं पाकिट दिलं तर जोगव्याचं नाही. आजीबाईंनी कमरेची पिशवी काढली आणि 50 20 20च्या 10 नोटा दिल्या. किती झाले? हा 200. वा गणित पक्क आहे बारलोणीकरांचं. 200 झाले. मी जोगवा सुरू करणार, त्यास पकवाच्या तिथं दुसराच होता. ते म्हणाला ताई 50. बर 50 देऊन टाक. गायनावाले पण तिथं दुसरेच होते बरं का. ते म्हणाले ताई 50. बर 50 द्या. आता पेटीवाले आजोबा होते तिथं म्हातारे. ते म्हणाले ताई मीच काय केलंय 50. बरं धरा 50. मायापाशी राहिले 50. महाराज मी जोगवा सुरू करणार, पण मी काय केलं, पकवाजवाले आणि पेटीवाले होते एका गावातले, गायनाचार्य होते दुसऱ्या गावातले. त्यांना मी दोघांचे पैसे पकवाजवाले पैसे दिले 100 रुपये. पण महाराज त्या पेटीवाल्याला दम निघाला, त्यांनी सुरू केलं, माझे पैसे कवा देतो सांग पकवाजा, माझे पैसे कवा देतो सांग पकवाजा, माझे पैसे कवा देतो सांग पकवाजा, माझे.
पैसे कवा देतो सांग पकवाजा. पकवाजाला बिचारा चॅप्टर होता, त्याने बी सुरू केलं दिन तनाक दिन, दिन तनाय दिन, दिन तनाय दिन, दिन तनाय दिन. टाळकरी बी तिथले ते बी त्यांनी बी सुरू केलं देऊन टाक, देऊन टाक, देऊन टाक, देऊन टाक, देऊन टाक, देऊन टाक. महाराज त्यांचं कसं बस मिटवलं. मी जोगवा सुरू करणार. उठलं ना महाराज मधीच एक झाड, त्याने सुरू केलं दत्ता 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 दत्ता. म्हणलं आता हे काय प्रकार आहे? चोपदार आजोबाला विचारलं, आजोबा हे काय प्रकार आहे? त्यावेळेस काय केलं, एका टाळकऱ्याने टाळ खाली ठेवला आणि निघाला. म्हणलं आजोबा कोण आहे ते त्यांचे? ते म्हणाले मिस्टर. म्हातारी माणसं बी लई इंग्लिश बोलते ते. मी म्हणलं बरं बरं, ज्याची त्याची बटणं ज्याची त्यालाच दाबता येतात. गेला पदर खोवला, केस रिकामी सोडली. पुन्हा सुरू केलं दत्ता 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 करता करता महाराज गळ्यात होत सोन्याचं, त्याला बसला नाहीस का, मणी खाली पडले. त्याचे अशी मायाकडे बघत होती, पण तिला वाटलं ही महाराजांनी जरा चॅप्टर दिसती. तिने दत्ता दत्ता थांबवलं आणि सुरू केलं सैलानी बाबा सैलानी, सैलानी बाबा सैलानी, माझी तुटली एक दाणी, हा एक मणी तो एक मणी, आहो धनी उचला ना धनी. बघा मला सांगा, खरं तिच्या अंगात जर देव असता तर तिला गळ्यातलं खाली पडलेलं समजलं नसतं. आपली अशी भक्ती आहे, अरे अशी भक्ती केली तर भगवान परमात्म्याचं रूप आपल्याला कधी पाहायला भेटणार? अरे भक्ती केली होती मेनका राणी आणि हिमवंत राजाने. शिवपुराणातली कथा आहे. बघा, मेनकेने एवढी भक्ती केली, एवढी भक्ती केली, एक वेळे जगदंबा तिला प्रसन्न झाली आणि म्हणाली, बोल मेनके, तुला काय पाहिजे? त्यावेळेस मेनका राणी म्हणते, आई मला काहीच नको, फक्त हे तुझं सुंदर स्वरूप मला डोळे भरून पाहू दे. त्यावेळेस जगदंबा मेनकेला आपल्या जवळ घेते, कडकडून मिठी मारते आणि म्हणते, मेनके बोल काहीतरी. त्यावेळेस मेनका राणी म्हणते, आई 100 पुत्र दे, ते बलवंत असू दे आणि तू माझ्या उदरी जन्म घे. आता बलवंत होणं वेगळं, परत साक्षात जगदंबेने आपल्या पोटी जन्म घ्यावा. बघा, काही दिवसाने दिवस जातात आणि मैनाक नावाचा एक पुत्र होतो.
पुन्हा काही दिवसाने दिवस जातात. हिमवंत राजाच्या स्वप्नात देवी येते आणि सांगते, मी तुमच्या उदरी वाढते. हे स्वप्न जेव्हा हिमवंत राजा मेनकीला सांगतो ना, त्यावेळेस मेनका राणीला खूप आनंद होतो. एके दिवशी वसंताने टाकली टाकली, देखणी कमळा उगू लागली आणि चैत्र मास शुक्ल पक्षात तिथी मृगशिरा या दिवशी पार्वती मातेचा जन्म झाला. परंतु बघा, असा पार्वती मातेचा जन्म आहे, परंतु तेवढी भक्ती केली होती, त्यावेळेस भगवंताचं स्वरूप पाहायला भेटलं. मग अशी आपण सुद्धा भक्ती केली पाहिजे. नाही तर आमच्या महिला मंडळाची भक्ती साधना तर सांगूच नका. इकडं पप्याच्या बापाने भजी तळाय बसावं, तुम्ही नामस्मरण कराय बसावं. असा राग येतो महाराज, असा राग येतो. ह्याला आताच टायमिंग होता का? माझं झाल्यावर जमत नव्हतं का? याला दावतेच माझं. वा, पुढचं बोला ना. मग ती भज्याचा वास घेत घेत एक पूर्ण माळ होती, तरी बिचारीला काय मेळ लागत नाही. परंतु दादा, अशी भक्ती नसावी, अशी साधना नसावी. विठ्ठल बचत गट.